Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
समाजातील गुणीजनांचा सत्कार काळाची गरज, आमदार ज्ञानराज चौगुले. स्नेहीजनांच्या सहवासात रंगला साप्ताहिक विश्वविनायक न्यूज रिपोर्टचा दुसरा वर्धापन दिन. विविध क्षेत्रातील सात सत्कार मूर्तींचा मानपत्र देऊन झाला सत्कार. समाजात दिवसेंदिवस वाढत जाणारी गुन्हेगारी प्रवृत्ती ही देश व समाजाला अत्यंत घातक आहे. आपली संस्कृती आणि लोकशाही अधिक सक्षम करायची असेल तर तरुणांच्या मस्तकामध्ये चांगले विचार येणे गरजेचे आहे. चांगले विचारच युवकांना दिशा देऊ शकतात. त्यासाठी प्रसार माध्यमांची देखील जबाबदारी तितकीच महत्वाची आहे. साप्ताहिक विश्वविनायक या जबाबदारीचे भान लक्षात घेऊन समाजात कार्य करत आहे. समाजातील उत्कृष्ट गुणीजनांचा सत्कार करणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार ज्ञानराज चौगुले यांनी केले. साप्ताहिक विश्वविनायक न्यूज रिपोर्टच्या दुसऱ्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून पुरस्कार वितरण सोहळा रविवारी दिनांक 25 ऑगस्ट रोजी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. आयोजित सोहळ्यात सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, प्रशासकीय, सांस्कृतिक, कला, उद्योग आदी क्षेत्रातील मान्यवर आवर्जून उपस्थित राहून साप्ताहिक विश्वविनायक न्यूज रिपोर्टच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व टीमवर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी शैक्षणिक, सामाजिक पत्रकारिता क्षेत्रात भरीव योगदान दिल्याबद्दल विविध क्षेत्रातील प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, डॉक्टर लक्ष्मण सातपुते, अमर सूर्यवंशी, विजया वाघ, शेषराव लवटे, तानाजी पवार, ज्योती कावडे या सत्कार मूर्तींचा उमरगा येथील श्रीराम मंगल कार्यालयात आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल व वैचारिक ग्रंथ भेट देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लातूरच्या बसवेश्वर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर श्रीकांत गायकवाड होते. यावेळी मराठवाडा निरीक्षक शिवसेना शिंदे गट किरण गायकवाड, सोलापूर आकाशवाणी केंद्राचे निवेदक नितीन बनसोडे, दैनिक पुण्यनगरीचे वृत्तसंपादक धनंजय रणदिवे, भाजपचे तालुकाध्यक्ष शहाजीराजे पाटील, महाराष्ट्र लोकविकास मंचचे अध्यक्ष विश्वनाथ अण्णा तोडकर, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष कैलास शिंदे, श्री क्षेत्र अचलबेट देवस्थानचे हरिभक्त परायण हरिगुरुजी लवटे महाराज, मातोश्री सत्यभामा गायकवाड, विश्वविनायक न्यूज रिपोर्टरच्या मुख्य संपादिका प्रियंका गायकवाड, कार्यकारी संपादक विकास गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर आभार भूमिपुत्र वाघ यांनी मानले. यावेळी संपादिका, उपसंपादिका, उपसंपादक, पत्रकार बांधवांसह पुरस्कार मूर्तीचे नातेवाईक उपस्थित राहिल्यामुळे हा सोहळा उत्साहात पार पडला. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.